देशाचे पहिले माजी कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या 125वी जयंतीनिमित्त श्री शिवाजी शिक्षण संस्था वतीने भव्य राष्ट्रीय कृषी प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले आहे. 27 ते 30 डिसेंबर दरम्यान कृषी प्रदर्शनीचे आयोजन केले असून या ठिकाणी राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे हे राष्ट्रीय कृषी प्रदर्शनीचे उद्घाटन करणार आहे. यामुळेच विदर्भात पहिल्यांदा लाईव्ह शेती प्लॉट प्रदर्शनी पाहायला मिळणार असल्याची माहिती सुद्धा अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख यांनी दिली आहे. या दरम्यान कृषी चर्चासत्र, परिसंवाद आणि चला हवा येऊ द्या आणि मिरासदारी मनोरंजन कार्यक्रमाचे सुद्धा या ठिकाणी आयोजन करण्यात आले आहे.
आहे जी आपल्या विदर्भातली अशा प्रकारची पहिली कृषी प्रदर्शनी आहे असं जर आम्ही म्हटलं तर ते वावगं होणार. जिवंत कृषी प्रदर्शनी म्हणजे जे काही पिकं आहेत ते सजीव पिकं आपल्यासमोर इथं प्रदर्शनीमध्ये ठेवण्यात आलेले आहेत. दुर्भाग्यवश काही या वर्षीच्या वातावरणामुळं, कधी न पडणाऱ्या पावसामुळं, अवेळी पडलेल्या पावसामुळं ज्या प्रमाणामध्ये ती आम्हाला अपेक्षा होती, बऱ्याचशा पिकांचं उगवण होऊन ते पाऊस म्हणजे अवेळी पाऊस आल्यामुळं ते खराब झाली, उभी झाली नाही आणि त्यामुळं बऱ्याचशा पिकांची परिस्थिती, परंतु त्याहीपेक्षा बऱ्याचशा पिकांची परिस्थिती चांगलीसुद्धा आहे, विश्वास आहे. आपल्याला आधी म्हटल्याप्रमाणे या प्रसंगी आपण भाऊसाहेबांच्या नावाने सुद्धा एक पुरस्कार जाहीर केलेला आहे. ज्याचं स्वरूप मानपत्र, मोमेंटो, त्याचप्रमाणे 5 लाख रुपये अशा प्रकारचं हे स्वरूप राहणार आहे. आणि आम्ही सर्वांनी एकमताने माननीय श्री शरदचंद्र पवार साहेबांना हे पहिलं पारितोषिक प्रदान करण्याचं निश्चित केलेलं आहे. आणि त्याप्रमाणे पवार साहेबांच्या सोबतच त्यांना प्रदान करणारे केंद्रीय वाहतूक मंत्री माननीय नामदार गडकरी साहेबसुद्धा या कार्यक्रमाला निश्चितच उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री माननीय नामदार पाटील साहेब, चंद्रकांत दादा पाटील साहेब हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे.
आईसाठी फोन केला होता ना मगाशी.
आम्ही या कृषी प्रदर्शनीचं सकाळी 10 वाजता उद्घाटन करणार आहोत. सत्काराचा आणि प्रमुख कार्यक्रम हा 2 वाजता आयोजित करण्यात आलेला आहे. ते जयंती उत्सवाचा कार्यक्रम हा 2 वाजता प्रमुख कार्यक्रम आहे. हा कार्यक्रम ही परंपरेने आत्तापर्यंत हा जयंती उत्सवाचा कार्यक्रम हा सकाळी 10, 10:30, 11च्या दरम्यान होत होता, परंतु येणाऱ्या पाहुण्यांच्या सोयीप्रमाणे ही वेळ या वेळेमध्ये आपण थोडासा बदल केलेला आहे. तो 2 वाजता ठेवलेला आहे. त्याचबरोबर आम्हाला अशी अपेक्षा आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा या कार्यक्रमाला त्यांची उपस्थिती लाभण्याची शक्यता, दाट शक्यता आहे. किती टक्के आहे? 99, म्हणजे 99% आहे. म्हणजे असा विश्वास आम्ही त्यांना रीतसर आमंत्रित केलेला आहे. त्यांना आम्ही प्रत्यक्ष भेटलेलो आहोत. त्या कामाला हेमंत काळमेघ सातत्यानं त्यांचं त्याच्याबद्दलचा पाठपुरावा करीत आहे. आणि त्याचबरोबर या मी आधी राहून गेलो, कृषी प्रदर्शनीला उद्घाटन करण्यासाठी राज्याचे कृषी मंत्री माननीय नामदार धनंजय मुंडे साहेब सुद्धा इथं येण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे.
यात सर्व खासदार, आमदार, इथले सगळे स्थानिक.
सगळे स्थानिक सर्व आमदार, खासदार, म्हणजे कुठलाही वाद होऊ नये म्हणून सर्वांची नावं आम्ही पत्रिकेमध्ये समाविष्ट. आपणा सर्वांना माहीत आहे की येत्या 27 डिसेंबर 2023 ही तारीख डॉक्टर भाऊसाहेब उर्फ पंजाबराव देशमुख यांची 125वी जयंतीचा दिवस आहे. त्या अनुषंगाने श्री शिवाजी शिक्षण संस्था व श्री शिवाजी कृषी महाविद्यालयाच्या माध्यमातून 2 कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहे. पहिला कार्यक्रम कृषी प्रदर्शनीचा आहे. त्याचं उद्घाटन राज्याचे कृषिमंत्री माननीय नामदार धनंजय मुंडे साहेब हे उद्घाटन करणार आहेत. आणि दुपारच्या कार्यक्रमाला 2 वाजता माननीय नामदार नितीनजी गडकरी, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री मान्य माननीय नामदार चंद्रकांत पाटील साहेब व माननीय श्री शरदचंद्र पवार साहेब उपस्थित राहणार आहे. यामध्ये या मुख्य कार्यक्रमामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुखांचा 125व्या जयंतीनिमित्त भारत सरकारने एक 125 रुपयाचा कमेमोरेटिव्ह कॉईन प्रसारित करण्याचा निर्णय संस्थेच्या विनंतीच्या माध्यमातून केलेला आहे. याबद्दल केंद्र शासनाचं श्री शिवाजी शिक्षण संस्था या माध्यमातून आभार मानत आहे. या कार्यक्रमामध्ये डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांच्या कार्याबद्दल शिवाजी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून प्रतिवर्षी 5 लाख रुपयाचा सन्मानसुद्धा एका व्यक्तीचा केला जाणार आहे. आणि हे पहिलं पारितोषिक मान्य शरदचंद्र पवार साहेब यांना बहाल करण्यात येतं आहे. ते नामदार गडकरी साहेबांच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. या जयंतीच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत, परंतु प्रमुख कार्यक्रम हा कृषी प्रदर्शनीचा आहे. आणि यामध्ये आमचा श्री शिवाजी शिक्षण संस्थेचा हेतू हा डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांनी 1959-60मध्ये जी जागतिक कृषी प्रदर्शनी दिल्लीला भरवली होती, त्या अनुषंगाने त्याचं एक स्मरण म्हणून, त्याची एक आठवण म्हणून आजच्या युगाला आवश्यक असणाऱ्या नवीन तंत्रज्ञानावर आधारित शेतीचं प्रदर्शन, लाईव्ह प्रदर्शन, जिवंत प्रदर्शन हे आम्ही आयोजित केलं आहे. याला जास्तीत जास्त संख्येने शेतकरी बंधूंनी भेट द्यावी अशा प्रकारचं आवाहन श्री शिवाजी शिक्षण संस्थेचा अध्यक्ष म्हणून मी परिसरातील आणि विदर्भातील सर्व शेतकऱ्यांना करू इच्छितो.